यस मित्रांनो, खास एक गोष्ट सांगण्यासाठी आज लाईव्ह येत आहे. ते म्हणजे येत्या रविवारी आपला एक खूप जबरदस्त वेबिनार होत आहे, Tension to Transformation. आणि तुम्ही जर त्या त्या वेबिनारचे तुम्हाला डिटेल्स पाहिजे नसतील तर आपल्या मित्रांनो, तो वेबिनार कशावरती, आज आपण बरेचसे लोक लॅक ऑफ कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्सची कमतरता, त्याच्यानंतर भीती वाटणं, एन्झायटी, बरेचसे लोकांना निगेटिव्ह थॉट्स आणि काही लोक तर एकदम एक्स्ट्रीम निगेटिव्ह थॉट्स असतात त्यांना, बरेचसे लोक डिप्रेशन, अशा बऱ्याचशा त्यांना प्रॉब्लेम्स फेस करत असतात. आणि त्याच्यावरती मित्रांनो हा आपला Tension to Transformation, आपल्याला आपल्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे मित्रांनो. तो आपल्याला ते जे ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे त्याचे 3 सिक्रेट्स मी तुम्हाला त्या वेबिनारमध्ये सांगणार आहे आणि इतरही खूप सारी माहिती मी तुम्हाला त्या वेबिनारमध्ये देणार आहे. तर जरूर तुम्ही त्या वेबिनारला जॉईन करा. तुम्हाला या व्हिडिओच्या खाली फक्त यस टाईप करायचं आहे, मी तिथं तुम्हाला लिंक शेअर करणार आहे. तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला तिथं सगळी माहिती वेबिनारची डिटेल्स मिळणार आहेत. तर अतिशय सुंदर आणि हा 2 तासाचा वेबिनार आहे, कम्प्लिटली फ्री आहे. मी घेणार आहे वेबिनार आणि तुम्हाला त्याच्यात बरंच काही शिकण्यासारखं आहे. आपली जी सबकॉन्शियस माइंड आहे, आपलं जे पॉवर, आपल्याला सबकॉन्शियस माइंड, देवाने आपल्याला हे पॉवर दिलेली आहे सबकॉन्शियस माइंड, पण आपल्याला त्याची पॉवरच माहीत नाही मित्रांनो. आणि त्याच्या संदर्भातच आपण बऱ्याचशा गोष्टी बोलणार आहे की कसं आपण कॉन्फिडन्स आपला वाढवू शकतो, कसं आपण आपल्या ह्या अननेसेसरी फिअर आणि भीती, एन्झायटी आणि लॅक ऑफ सेल्फ कॉन्फिडन्सपासून आपण आपल्या स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो. तर तुम्हाला नक्कीच तुम्ही कोणाला ओळखत असाल अशा लोकांना की ज्यांना ह्या प्रॉब्लेम आहे, त्यांना जरूर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा की यस म्हणून, मी तुम्हाला त्याची लिंक शेअर कराल आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याचे सगळे डिटेल्स मिळतील. या रविवारी सकाळी 10:30 वाजता, 18 तारखेला सकाळी 10:30 वाजता, 18 मे सकाळी 10:30 वाजता, हा रविवार आहे, 10:30 ते 12:30 हा 2 तासाचा वेबिनार असणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी शिकणार आहे की आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या जी पॉवर आहे, आपल्याला देवाने सगळं दिलेलं आहे, आपल्याकडे पॉवर, पण आपल्याला त्याचा वापर कसा करून घ्यायचा हेच माहिती नाही मित्रांनो. आणि तेच आपण या वर्कशॉपमधून, या वेबिनारमधून शिकणार आहोत की कसं आपण स्वतःला एक कॉन्फिडंट व्यक्तिमत्व बनवू शकतो. कारण की बरेचसे लोक आज लोनलीनेस, एकटेपणा किंवा फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन किंवा त्यांना म्हणजे निगेटिव्ह थॉट्स हे सारखे येत राहतात त्यांना आणि एक्स्ट्रीम निगेटिव्ह थॉट्स. तर मित्रांनो, त्याच्यासाठी हा वेबिनार मी घेतोय. तर जरूर लिंकमध्ये खाली कॉमेंट्समध्ये तुम्ही येस लिहा आणि मी तुम्हाला त्याची लिंक शेअर कराल. Thank you so much मित्रांनो. तुम्हाला कॉमेंटमध्ये जरूर येस लिहा, मी तुम्हाला त्याची लिंक शेअर करेल. Thank you so much. भेटूयात रविवारी आपण आणि वेबिनार खूप सुंदर होईल. तुम्हाला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. खूप आपल्याला जे देवाने दिलेलं आहे ना पॉवर मित्रांनो, ती अनबिलिव्हेबल आहे. अनबिलिव्हेबल पॉवर आपल्याला देवाने दिली ना. आपली संपूर्ण सेल्फ, आपल्याला जे अवचेतन मन आहे ना, त्याचा आपण म्हणजे काहीच वापर करत नाही. जर त्याचा वापर करायला सुरुवात केली तर आपण कसा लाईफमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला पाहिजे त्या अट्रॅक्ट करू शकतो आपल्या लाईफमध्ये, ते गोष्टी आपण शिकणार आहे मित्रांनो. कशा आहेत ज्या सगळ्या गोष्टी आपल्याला लाईफमध्ये पाहिजेत त्या गोष्टी आपण अट्रॅक्ट करू शकतो आपल्या लाईफमध्ये, त्या गोष्टी आपण शिकणार आहे. आणि ह्या ज्या सगळ्या नको आहेत त्या गोष्टी आपल्याला लाईफमध्ये, फिअर, एन्झायटी, Stress, ताणतणाव, ह्याच्यापासून आपण स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतो मित्रांनो. तर thank you so much. कॉमेंटमध्ये येस लिहा, मी तुम्हाला त्याची लिंक शेअर करतो. आणि भेटूयात रविवारी मित्रांनो, 18 तारखेला सकाळी 10:30 वाजता. त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. Thank you so much मित्रांनो. Thank you.